Guru, ज्यांना युट्यूबवर तुम्ही समाजाचे प्रश्न सातत्याने मांडताना बघता, मिलियन्समध्ये ज्यांचे व्ह्यूज आहेत, ते आदरणीय आशिष मगर सर यांना आता ऐकूयात. आशिष मगर सर.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांना वंदन करतो. आणि बघा, इथं जमलेले सगळे जे माझे बांधव जमलेत, बांधव आणि भगिनींनो, तुम्ही फक्त एका दिवसात इथं पोहोचलात बरं का. कालच मेसेज फिरला की नांदेडला इथं सभा होणार आहे आणि एका दिवसात तुम्ही आता इथं आलात, म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. का आलात तुम्ही इथं? तुम्हाला काय गुळ मूळ पत्रिका दिली होती का? कोणा गुळफुटाने दिलेत का? नाही दिला. अरे लोक बोलवायले तरी कोणी कोणाकडे जाईना झालं, गाड्या पाठवायलेत, घोडे पाठवायलेत, पैसे द्यायले, जायची सोय, यायची सोय, खायची सोय, प्यायची सोय, तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या, तिथं बसायला जागा नाही, म्हणून तुमच्यासाठी टाळ्या. अरे मागच्या सात महिन्यापासून आपण काम करतो या आरक्षणाच्या बाबतीत. जरांगे पाटील वीस वर्षापासून काम करतायत आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण इथं आलोत, म्हणून एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. जो नेता जो नेता पैशानं विकल्या जात नाही, कोणासमोर झुकल्या जात नाही आणि भल्या भल्या समोर सगळ्यांना उघडं करून मोकळं करून सोडलंय त्यांनी, आणि तरी सुद्धा आणि तरी सुद्धा अजून सह्याद्रीच्या पहाडासारखा थाट मानेनं उभा आहे, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. आपण आपण एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, वेळेचं बंधन का पाळलं पाहिजे तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, शिस्त का पाळायची असते. जेव्हा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराज निघाले, त्याला जर तुमच्या मयासारखे कार्यकर्ते भेटले असते ना भाऊ, त्याला अर्ध्या वाटत तिकडे पुन्हा त्या मोगलाईनं धरून नेलं असतं. म्हणून वेळेचं बंधन पाळणं लय महत्वाचं आहे. मी शिक्षक माणूस आहे, मास्तर माणूस आहे, मी काय लय आरडाओरडा करणार नाही. फक्त साध्या दोन गोष्टी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. पहिली गोष्ट, आपल्याला एक प्रश्न विचारला होता, महाराष्ट्रातला सातबारा काय तुमच्या बापाचा आहे का? त्याचं उत्तर सांगताना इथून पुढे एकच गोष्ट सांगायची की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा स्वराज्य निर्माण केलं, जेव्हा स्वराज्याची स्थापना केली, त्याच्या आधी इथली सगळी जमीन जमीनदारांच्या नावावरती, ते माझा शिवबा आहे ज्यानं पहिल्यांदा जमिनीचं मोजमाप केलं आणि शेतकऱ्याच्या नावावर लावून दिली. आणि म्हणून ताट मानेनं सांगा की इथला सातबारा आमच्याच बापाचा आहे म्हणून. दुसरी महत्वाची गोष्ट, हा सातबारा काढून घेण्याचा प्रयत्न दोन हजार पंधराला लगेचच्या लगेच झाला होता. शेतकऱ्यांच्या शेताविषयी एक कायदा आला होता. तो कायदा असा होता की सरकारला कोणतंही काम पडलं असेल तर सरकार तुमची जमीन, पहिल्या काळात कायदा कायदा असा होता की सत्तर टक्के जर शेतकरी म्हणत असतील की मी माझी जमीन द्यायला तयार आहे, तरच उरलेल्या तीस टक्के लोकांवर जबरदस्ती करता येत होती, घेता येत होती. तीन वर्षामध्ये जर ती जमीन ज्या प्रोजेक्टसाठी म्हणजे ज्या उद्योगासाठी दिली त्या उद्योगाला जर समजा ती जमीन नाही दिली तर ती परत शेतकऱ्याला मिळत होती. दोन हजार पंधराला कायदा आला, शेतकरी हो म्हणो नाही म्हणो शंभर टक्के जमीन घेऊ शकता, ती त्या प्रयोगासाठी नाही वापरली तर तीन वर्षाने त्याचे प्लॉट करून विकू शकता. हे सगळं केलं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आडवं आलं, सुप्रीम कोर्टात केस गेली आणि त्याने सांगितलं की ही जनता जी आहे ती त्या मूळ जमिनीची मालक आहे, अशा पद्धतीनं लोकांकडून जमीन हिसकून घेता येणार नाही. म्हणून या लोकशाहीचे दोन चाक आहेत मित्र, दोन चाक. एक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी सातबारा आपल्या नावावर करून दिला आणि दुसरे बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी तो सातबारा आपल्या नावावर टिकवला. म्हणून जाती धर्मामध्ये कधी द्वेष करू नका.
कधीच कोणा बाबतीत कोणाच्याच बाबतीत काही वाईट बोलू नका, साईड बोलू नका, फक्त कायदा सुव्यवस्था पाळा आणि आपलं आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करा. आपण म्हणलं त्याला आम्हाला ओबीसी म्हणून पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्या, ते म्हणले तुम्हाला सारथी दिली. आम्ही म्हणलं आम्हाला आरक्षण केंद्रासहित लागते, आम्हाला सगळीकडचं ओबीसी मध्ये पाहिजे. आम्ही पूर्वीपासून मराठा ओबीसी आहे, काय माझी माय ओबीसी आहे, माझी बायको ओबीसी आहे, पण मी मराठा आहे बरं का. मग मलाच आरक्षण नाही, माझ्या लेकराला आरक्षण नाही. माझ्या घरातले दोन म्हणजे दोन तृतीयांशपेक्षा जास्त लोक ओबीसी, तरी मी ओबीसी नाही. नागपूर करार झाला होता जेव्हा हे मराठवाडा आपल्या महाराष्ट्रामध्ये विलीन झाला तेव्हा नागपूर करारामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं. काय लिहिलेलं होतं की नागपूर करारानुसार हैदराबाद स्टेटमध्ये जे काही राज्य आहेत किंवा जे काही जिल्हे आहेत ते सगळे त्यांना त्यांच्या जातीला तिथं जे काही असेल सुविधा त्या सगळ्या सुविधा इकडे आपल्याला मिळाल्या पाहिजे. पण आपल्याला मिळाल्या का? नाही मिळाल्या. म्हणून आपण ती मागणी करत आहोत आणि आपल्याला हीच मागणी शेवटपर्यंत न्यायची. आता सरकारनं दहा टक्के दिलं त्याबद्दल सरकारचं अभिनंदन, जनतेचं अभिनंदन, पण त्या दहा टक्केचा आपल्याला सध्या तरी फायदा नाही, कारण आपली लोकसंख्या एवढी जास्त आहे की त्या दहा टक्क्यानं आपलं काहीच होणार नाही. समजा एखादा माणूस उपाशी आहे, त्याला खूप भूक लागली आणि तुम्ही त्याला चाराण्याचं एक चॉकलेट दिलं आणि म्हणले खाय चॉकलेट आणि राहा याच्यावर, तर शक्य आहे का हो? मग हे दहा टक्के काय आहे? हा बस तेच आहे. त्याच्यामुळे हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपल्याला याच्या सहित आपल्याला मराठा समाज पूर्ण ओबीसी मध्ये कुणबी म्हणूनच गेला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायचे. मला तीन मिनिटाची वेळ दिली, ती माझी वेळ संपली, त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.